महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. महायुतीला जनतेनं छप्पर फाडके बहुमत दिलं, तर महाविकास आघाडीची मोठी पिछेहाट झाली. साहजिकच महायुतीचं सरकार स्थापन होणार हे निश्चित आहे. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या तंबूत मात्र निरव शांतता पसरली आहे. त्यातल्या त्यात महाविकास आघाडीमधील महत्त्वाचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला अद्यापही या निकालातून सावरता आल्याचं दिसून येत नाही. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे अगदी निसटत्या मताधिक्यानं विजयी झाले. त्यांनी निकालानंतर पाच सहा दिवस मीडियाशी संपर्कही टाळला. मात्र आता परफॉर्मन्स घसरलेली राष्ट्रवादी पक्ष आपली मूळ विचारधारा असलेल्या काँग्रेसमध्ये विलीन होणार का या चर्चेनं पुन्हा एकदा जोर पकडलाय. sharad pawar आणि त्यांच्या राष्ट्रवादीचा इतिहासही रंजक आहे. दरम्यान जशी चर्चा आहे तसं खरंच पवार त्यांच्या पक्षाला काँग्रेसमध्ये विलीन करणार का याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे vishaych bhari. तारीख सात मे दोन हजार चोवीस, बारामती लोकसभा मतदारसंघात खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार या हाय व्होल्टेज लढतीचं भविष्य मतदान पेटीत कैद झालं. मतदान संपलं होतं आणि माध्यमं निकालाच्या विश्लेषणात गुंतली. तेवढ्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवारांनी एक आपल्या नेहमीच्या स्टाईलने एक गुगली टाकली. पवारांनी त्यांची राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन करण्याचे संकेत दिले. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत पवारांनी ऐन लोकसभा निवडणुकीतच विलिनीकरणाच्या मुद्द्याला हवा देऊन धमाका उडवून दिला. प्रश्न होता, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काँग्रेसमध्ये विलीन होणार का? त्यावर sharad pawar म्हणाले, पुढील दोन वर्षात अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसशी अधिक जवळीक साधतील किंवा स्वतःच्या पक्षाचं काँग्रेसमध्ये विलीन होणं हे चांगलं आहे असं त्यांना वाटलं तर ते त्या पर्यायाकडे पाहतील. मला काँग्रेस आणि आमच्यात काही फरक दिसत नाही. वैचारिकदृष्ट्या आम्ही गांधी नेहरू विचारसरणीचे आहोत. मी आता काही सांगू शकत नाही. माझ्या सहकाऱ्यांशी बोलल्याशिवाय मी सांगणार नाही. काही निर्णय घ्यायचा असेल तर एकत्रितरित्या घेतला जाईल. भाजपसोबत जुळवून घेणं किंवा मोदींना सहन करणं कठीण आहे. sharad pawar यांना हा पर्याय राष्ट्रवादीसाठी आहे का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी ते स्पष्टच म्हणाले, काँग्रेस पक्ष आणि आमच्यात काही फरक दिसत नाही. या दोन्ही पक्षांची विचारसरणी गांधी आणि नेहरू यांच्या विचाराची आहे. परंतु यावर मी सहकाऱ्यांचा सल्ला घेतल्याशिवाय आता काही बोलत नाही. परंतु वैचारिकदृष्ट्या आम्ही काँग्रेसच्या जवळ आहोत, परंतु नरेंद्र मोदी यांच्याशी जुळवून घेणं कठीण आहे. sharad pawar स्वतःच्याच पक्षाच्या विलिनीकरणासंदर्भात सूचक बोलले असताना दुसरीकडे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी या चर्चेला दुजोरा दिला होता. पवारांच्या बोलण्यात तथ्य आहे, देशपातळीवरच चर्चा सुरू आहेत.
अशी प्रतिक्रिया नाना पटोले यांनी दिली आहे. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांच्यावर टीका करताना खोचकपणे म्हटलं होतं, पक्ष चालवणं शक्य नाही हे कळालं असेल. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी टीका करताना शरद पवारांच्या यादीच्या विलिनीकरणाच्या वक्तव्यावरही बोट ठेवलं होतं. देशाच्या राजकारणातील ज्येष्ठ नेते शरद पवार नेहमी चर्चेत असतात. अनेक वर्ष काँग्रेस पक्षात घालवल्यानंतर त्यांनी जून एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. परंतु त्यानंतर आता दीड वर्षांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट तयार झाले आहेत. पहिल्या गटाचे नेतृत्व स्वतः sharad pawar करत असून दुसऱ्या गटाचं नेतृत्व पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व माजी उपमुख्यमंत्री ajit pawar करत असून त्यांच्या पक्षाला मूळ पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव आणि घड्याळ हे चिन्ह मिळालं आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने लोकसभा निवडणुकीत ऐंशी टक्के स्ट्राईक रेट दाखवून तब्बल आठ लोकसभेच्या जागा जिंकल्या होत्या. मात्र विधानसभा निवडणुकीच्या निकालात महायुतीचा वारू जोरात उसळला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीसह महाविकास आघाडीचं पानिपत झालं. त्यामुळे आता शरद पवारांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष काँग्रेसमध्ये खरंच विलीन होणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. याचं कारण काय आहे तर शरद पवारांचा नवीन पक्ष स्थापन करण्याचा आणि पुन्हा काँग्रेसमध्ये विलीन करण्याबाबतचा इतिहास. शरद पवारांचा काँग्रेससोबतचा इतिहास नेमका काय? एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये पहिल्यांदा शरद पवारांनी बंड केलं आणि वसंतदादा पाटलांचं सरकार पाडून समाजवादी काँग्रेसची स्थापना केली आणि स्वतः वयाच्या अडतीसाव्या वर्षी ते मुख्यमंत्री झाले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदा बिगर काँग्रेसचं सरकार स्थापन झालं, त्यालाच पुलोदचं सरकार म्हणतात. दोन वर्षातच केंद्रात इंदिरा गांधी सत्तेत आल्या आणि त्यांनी सतरा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशीला महाराष्ट्रातलं पवारांचं पुलोदचं सरकार बरखास्त केलं. एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकीत इंदिरा काँग्रेसला चांगल्या जागा मिळाल्या आणि बॅरिस्टर ए आर अंतुले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तर जवळपास सहा वर्ष पवारांची समाजवादी काँग्रेस विरोधात बसली होती आणि एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये पुन्हा sharad pawar राजीव गांधींच्या नेतृत्वात काँग्रेसमध्ये आले आणि समाजवादी काँग्रेसला इंदिरा काँग्रेसमध्ये विलीन केलं. एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत sharad pawar काँग्रेसमध्ये होते. पुन्हा पवारांचे काँग्रेससोबत सोनिया गांधींच्या विदेशी असण्याच्या मुद्द्यावर मतभेद झाले आणि पवारांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादीची वेगळी चूल मांडली. मात्र एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीनंतर लगेचच सोनिया गांधींच्या नेतृत्वाखालील काँग्रेससोबत आघाडी केली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये केंद्रात वाजपेयींचं सरकार आलं तर महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीची सत्ता आली. आता विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या काँग्रेसमधील विलिनीकरणाच्या मुद्द्याला हवा मिळाली आहे. याची कारणे काय आहेत ते आपण एक एक करून पाहूया. पहिला मुद्दा आहे तो म्हणजे विधानसभा निवडणुकीत शरदचंद्र पवार पक्षाचा घसरलेला परफॉर्मन्स. मंडळी, नुकत्याच जाहीर झालेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणूक निकालात ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक्केचाळीस जागा मिळाल्या, तर शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला अवघ्या दहा जागांवर समाधान मानावं लागलेलं आहे. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे शरद पवारांच्या नंतर राष्ट्रवादीचं नेतृत्व कोण करणार याबाबत असलेली गोंधळाची परिस्थिती.
मध्यंतरी लोकसभेतील यशानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पुण्यश्लोक अहिल्यानगर येथील जाहीर मेळाव्यात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि आमदार रोहित पवार यांच्यात श्रेयवादाची लढाई रंगलेली होती. तसेच खासदार सुप्रिया सुळे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची धुरा आजपर्यंत सक्षमपणे पेलल्याचं दिसून आलेलं नाही. त्यामुळे राष्ट्रवादीच्या भविष्यकालीन नेतृत्वाबद्दल अनिश्चितता दिसून येत आहे. पुढे तिसरं कारण आहे काँग्रेससोबत मिळती जुळती विचारधारा. म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची विचारधारा काँग्रेसच्या पुरोगामी व शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेशी समान आहे. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू यांनी साकारलेल्या आधुनिक भारताच्या संकल्पनेवर दोन्ही पक्ष वाटचाल करताना दिसून येतात. याशिवाय स्त्री पुरुष समानता, सर्वधर्म समभाव, बंधुता, लोकशाही व संविधान या प्रागतिक विचारांवर दोन्ही पक्ष आजही ठाम असल्याचं दिसून येतं. त्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या काँग्रेसमधील विलिनीकरणावर विचारधारेच्या पातळीवर फारशा अडचणी दिसून येत नाही. त्यानंतर चौथं कारण आहे ते म्हणजे शरद पवारांचं वय. म्हणजे शरद पवारांचं वय आज चौऱ्याऐंशी वर्ष आहे. त्यांना वयाबाबत केलेली टिप्पणी फारशी रुचत नाही, मात्र तरीही किती नाही म्हटलं तरी कोणत्याही नेत्यावर एका ठराविक कालावधीनंतर वयाच्या मर्यादा येतच असतात. शरद पवारांनी कॅन्सर सारख्या दुर्धर आजाराशी लढा देत अथकपणे आपली विधिमंडळातली कारकीर्द पाच सहा दशकं उज्ज्वलपणे सांभाळली. मात्र आज वयाच्या टप्प्यावर राष्ट्रवादी नव्यानं उभी करण्यात sharad pawar यशस्वी होणार का, ते येत्या काळात तेवढे कार्यक्षम राहणार का, यावर बरंच काही अवलंबून असेल. नुकत्याच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या मुख्य प्रतोदपदी आमदार रोहित पाटील यांची नियुक्ती झाली. नव्या पिढीला सोबत घेत राजकारणाचा पट मांडण्यात sharad pawar माहीर आहेत. ते आपल्या पक्षाची पुन्हा नव्याने जिद्दीने बांधणी करतात का हे पाहावं लागेल. मात्र काँग्रेसमधील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या संभाव्य विलिनीकरणानंतर sharad pawar हे काँग्रेसच्या एका ज्येष्ठ मार्गदर्शकाच्या भूमिकेत राहू शकतात. शरद पवारांच्या दीर्घ राजकीय सामाजिक अनुभवाचा काँग्रेसला देशभर फायदा होऊ शकतो. आणि सर्वात शेवटचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्राची द्विपक्षीय राजकारणाकडे होत असलेली वाटचाल. म्हणजे या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातील प्रादेशिक पक्ष असलेल्या एकनाथ शिंदेंची शिवसेना, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि मूळ शिवसेनेची भलतीच गोची झाल्याचं दिसून येत आहे. याचं कारण म्हणजे महाराष्ट्रात जनतेनं भाजपाला दिलेलं प्रचंड यश. भाजपाला महाराष्ट्रात तब्बल एकशे बत्तीस जागा मिळालेल्या आहेत आणि याद्वारे महाराष्ट्राची वाटचाल उत्तरेच्या हिंदी बेल्टमधील राज्यांप्रमाणे होताना दिसत आहे. उत्तरेतला राजकीय संघर्ष हा अपवाद वगळता प्रामुख्याने भाजपा विरुद्ध काँग्रेस असाच दिसून येतो. तिथे बहुतांश राज्यांमध्ये प्रादेशिक पक्षांचं अस्तित्व कमी आहे. त्याच धर्तीवर येत्या काळात काँग्रेसने महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीने विरोधाचं प्रदर्शन केल्यास भाजपा विरुद्ध काँग्रेस अशीच द्विपक्षीय लढाई उभी राहू शकते. इतर प्रादेशिक पक्ष या लढाईत तुलनेनं पिछाडीवर जाऊ शकतात आणि या द्विपक्षीय राजकारणात शरद पवार काँग्रेसच्या बाजूने मोलाची भूमिका बजावू शकतात. पण त्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे काँग्रेसमध्ये विलिनीकरण होणे आवश्यक ठरते, कारण एकाच विचारधारेच्या मतांमध्ये पडलेली फूट आजही भाजपाच्याच पथ्यावर पडताना दिसत आहे. एकंदरीत शरद पवार महाराष्ट्राच्या राजकारणातले धुरंधर आहेत. राजकारण कोळून पाहिलेला नेता म्हणजे शरद पवार हे आत्ताचे सत्ताधारीही मान्य करतात. काँग्रेसमधील दरबारी राजकारण शरद पवारांसारख्या स्वाभिमानी नेत्याला फारसं रुचलं नव्हतं. त्यामुळे ते विलिनीकरणाच्या बाबतीत कोणताही निर्णय भावनेच्या भरात किंवा घाई गडबडीने घेतील असं म्हणणं साफ चूक ठरतं. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या काँग्रेसमधील विलिनीकरणाचा निर्णय शरद पवार विचारपूर्वकच घेतील असं म्हटलं जात आहे. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे काँग्रेसमध्ये विलिनीकरण होईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्याला माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच पद्धतीच्या माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.